कोरोनासारख्या भयंकर परिस्थितीचा सामना करताना सातारा जिल्ह्याबरोबर कराड तालुक्यातील शहर कराड शहर आणि तालुक्यातील अकरा गावांना मोठा फटका बसला आणि अक्षरशः लोकांना भाजीसुद्धा मिळत नाही. खिशात पैसे आहेत मात्र भाजी खरेदी करू शकत नाही. मात्र या लोकांना भाजी पुरवण्याचं काम जवळजवळ सातशे ते आठशे लोकांना घरोघरी भाजी पुरवण्याचं काम भाऊसाहेब ढेबे काका हे करतायत. भाऊसाहेब ढेबे हे उद्योजक आहेत, म्हणजे स्वतः शेळीपालन त्यांचा व्यवसाय आहे. आणि तुम्ही इकडं पाहताय की या ठिकाणी ही जी त्यांची बाग आहे ती टोमॅटोची बाग आहे आणि मोठ्या कष्टानं ही बाग त्यांनी फुलवली आहे आणि लाखो रुपये यामध्ये या बागेत टाकले. मात्र कोरोनासारख्या परिस्थितीमुळं या ठिकाणी भीषण परिस्थिती निर्माण झाली. मात्र भाऊसाहेब ढेबे यांचं प पहिल्यापासून सामाजिक कार्य हे खूप मोठं आहे. त्यांना सामान्य लोकांची जी क कळवळ आहे ती पाहत नव्हती. यामुळे त्यांनी सातशे ते आठशे कुटुंबांना म्हणजेच कराड, मलकापूर, कापिल, याचबरोबर विद्यानगर, सैदापूर आणि सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना, पत्रकारांना, याचबरोबर आरोग्य कर्मचाऱ्यांना त्यांनी स्वतः स्वतःच्या खर्चानं या ठिकाणी हे टोमॅटोचं तुम्ही ही जे प्लॉट बघताय हा टोमॅटोचा प्लॉट आहे. आता समोर तुमच्या हा जो हे आहे ही आहे जी भाजीचे प्लॉट आहे तो पालकचा प्लॉट आहे. म्हणजे संपूर्ण हा जवळजवळ वीस गुंठ्याचा प्लॉट आहे. पालकचा हा प्लॉट त्यांनी पूर्णपणे टोमॅटो, पालक, याचबरोबर समोर आता तुम्ही जी पाहताय ही आहे कोबी आणि फ्लॉवर. या हा जो स्वतःचा जो अडीच ते तीन एकराचा साधारणतः भाजी केलेला प्लॉट आहे तो संपूर्ण जवळजवळ अकरा लाखाचं नुकसान सहन करून भाऊसाहेब ढेबे यांनी हाच भाजीपाला मोफत हा पोलीस, पत्रकार, याचबरोबर सामान्य नागरिकांना पोहोच म्हणजेच घरपोच देण्याचं काम हे खूप मोठं काम त्यांनी केलेलं आहे. तुम्ही जो हा प्लॉट बघताय तो आहे कोबीचा प्लॉट आणि जवळजवळ हा दीड एकरातला हा कोबीचा प्लॉट दिसतोय. आणि कोबी याचबरोबर टोमॅटो, पालक आणि दुधी अशा प्रकारे हे जे प्लॉट आहेत हे प्लॉट अक्षरशः लाखो रुपयाचं स्वतःचं नुकसान झालं तरी चालेल, मात्र जे कोरोना फायटर्स आहेत त्यांना जगवण्याचं काम, त्यांना प्रोत्साहित करण्याचं काम भाऊसाहेब ढेबे हे करताना दिसत आहेत.
मुळात शेतकरी हा जगाचा पोशिंदार आहे आणि शेतकऱ्याकडं जी दानत आहे ती इतर कुणाकडेही म्हणजे नाही. शेतकरी आज एवढा अडचणीत असूनसुद्धा की शेतकरी अडचणीत असो तर शेतकरी म्हणतो माझ्यापेक्षा अडचण पोलीस डिपार्टमेंट असू द्या, डॉक्टर असू द्या, पत्रकार असू द्या, जे देशाचे संरक्षण करते ते जे सैनिक असू द्या, ह्यांच्या इतपत तरी मा मी अडचणीत नाही. तर माझ्या हातनं जेवढं काय म्हणजे देता येईल तेवढं मी द्यायचा मी प्रयत्न करतो आहे. आज जी माझ्या शेतात म्हणजे आज टमाटो असू द्या, फ्लावर कोबी असू द्या, दुधी असू द्या, चवळा असू द्या, पालक भाजी असू द्या, कारण का जे चोवीस तास ड्युटीवर ते पोलीस डिपार्टमेंटचे चोवीस तास ड्युटीवर, पण ते घरातल्यांच्याकडं पाठीमागं पैसे असून त्यासनी भाजीपाला मिळत नाही. त्यांच्यावर आज उपासमारीची वेळ आलेली आहे. आणि ह्याच्यातनं सामाजिक बांधिलकी म्हणून मी काय त्यांच्यावरती कोणावरती उपकार करत नाही, पण माझं काम आहे, माझं कर्तव्य आहे. ह्या कर्तव्यापोटी मी आज त्यासनी भाजीपाला मी माझ्या शेतातनं जो काही निघतोय माल ते मी मोफत द्यायचं मी काम करत आहे.
माप मला बी माझ्या लेकाला बी डॉक्टरनी सहकार्य केलं, सगळ्यांनी पोलीस खात्याने सहकार्य केलं, सगळ्यांनी तुम्हासारख्यांनी जोडीदारांनी ह्यांनी सहकार्य केलं. पण या आजाराला काय आता ह्याला हेच नाही आपल्याला.
बरोबर आहे. तुम्ही आता काय काय भाजी तुम्ही देताय पोलिसांना, पत्रकारांना, लोकांना काय सांगाल?
काय कांदा भाजी, पुन्हा पालक, तांदूळ, टमाटो, कोबी, दुधी भोपळा हे सर्व आम्ही देतो आपलं.
हं.